मंडळी, सध्या महाराष्ट्रामध्ये इंदुरीकर महाराज यांना मोठ्या प्रमाणामध्ये ट्रोल केलं जातं आहे. बडे मुद्देमध्ये सुद्धा यावर चर्चा झाली. म्हणजे महाराष्ट्राच्या सर्व बाजूनं या चर्चा होत आहेत. news मध्ये सुद्धा डेबिट्स होत आहेत, पेपरच्या माध्यमातून अनेक बातम्या येत आहेत, सोशल मीडियावरती तर मग हा सगळा कमेंट्सचा वगैरे पोस्टचा वगैरे महापूर चालू आहे. प्रश्न आहे की इंदुरीकर महाराज चुकले का? मला पर्सनली वाटतं की इंदुरीकर महाराज काही चुकले नाहीत. आता ह्या प्रश्नाला तुम्ही कोण्या अँगलनं बघता त्यानुसार तुम्हाला त्याचा अर्थ काढता येईल. इंदुरीकर महाराज यांना ट्रोल का केलं जातं की त्यांनी असं म्हटलं की लग्न साधे करा, लग्नामध्ये खर्च करू नका, आणि त्यांची कीर्तनाची शैली विनोदी असल्यामुळं त्यांनी विनोदामध्ये असंही म्हटलं की साधे लग्न केले तरी सुद्धा लेकरं होतात. मग याच महाराष्ट्रानं त्यांना डोक्यावरती घेतलेलं आहे त्यांच्या कीर्तन करण्याच्या शैलीमुळं. काय शैली आहे त्यांची की ग्रामीण भाषेमध्ये, प्रखर भाषेमध्ये बरेच शब्द ग्रामीण महाराष्ट्रामधले वापरून ते लोकांपर्यंत व्यवस्थितपणे जायला पाहिजे आपलं म्हणणं. या अनुषंगानं त्यांनी जे काही मत मांडलं ते मत सर्व महाराष्ट्रानं ऐकलं, त्यांची कीर्तनं आपण डोक्यावरती घेतले, प्रसिद्धीच्या उच्च शिखरावरती इंदुरीकर महाराजांना नेऊन ठेवलं. ते कोण आहेत? आपणच आहोत, तुम्ही आम्हीच आहोत. सोशल मीडियावरती जे लोक ट्रोल करतायत ना, त्या लोकांची जर वय पाहिली तर अतिशय प्रौढ किंवा मग म्हातारे झालेले लोक, हे लोक फार मोठी काही प्रतिक्रिया देत नाहीत. सोशल मीडियावरल्या प्रतिक्रिया देणाऱ्या लोकांची एक कॅटेगरी वेगळी असते. मला दोष कोणाला द्यायचा नाही. जे लोक इंदुरीकर महाराज चुकले असं म्हणतायत त्यांचंही मत बरोबर आहे, आणि जे लोक इंदुरीकर महाराज चुकले नाहीत म्हणतायत त्यांचंही मत बरोबर आहे. या दोन्ही बाजू योग्य कशा होतील तर त्या अशा होतील की इंदुरीकर महाराज यांनी कीर्तन करत असताना त्या गादीवरती थांबून समाजाला प्रबोधन करत असताना या पद्धतीनं लग्नासंदर्भात माहिती दिली की लग्न साधे करा, जास्त खर्च करू नका, साधेपणामध्ये हे सोहळे पूर्ण व्हायला पाहिजेत. तुम्ही आम्ही शेतकरी आहोत, कष्ट करतो आणि सगळा पैसा आपण लग्नामध्ये घालतो, ह्या धामधुमीमध्ये घालतो. मोठे मोठे सोहळे करायचे, त्यामध्ये वेस्टेज खर्च घालायचा, मोठे लग्न करायचे, त्यामध्ये वेस्टेज खर्च घालायचा, आहेर उपचार, जेवण खाणं, बा बँड बाजा, ह्यो त्यो, यामध्ये जो वेस्टेज खर्च होतो तो वेस्टेज खर्च तुम्ही करू नका. का तर ते केल्याच्या नंतर लग्न होऊन जातं, सोहळा पूर्ण होऊन जातो आणि एक चार आठ दिवसानंतर त्या वडिला, जे काही वडील आहेत त्या मुलीचे, तिच्या डोक्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टीचे पण चक्र फेरा चालू होतात, काही कर्ज कसं फेडावं. म्हणजे जर हे सगळे सोहळे केल्यामुळं जर कर्ज होणार असेल तर साधेपणा करा, असा आज त्याचा अर्थ घेतला पाहिजे असं माझं मत आहे. त्या लोकांचं काम आहे तुम्हाला समाजाला प्रबोधन करणं, योग्य दिशा दाखवणं. मग तुम्हाला जर त्यांनी म्हणले असतील की तुम्ही साधेपणानं लग्न करा, तर इंदुरीकर महाराजांनी सुद्धा काही भव्य दिव्य लग्न केलेलं नाही आहे, साधेपणाच आहे. साधेपणाला कशा म्हणायचा? साधेपणा म्हणजे चार माणसं बोलून घ्यायची, बँड लावायचं नाही, कपडे कसले फाटके लावायचे, म्हणजे साधेपणा आहे का? साधेपणा म्हणजे काय? त्यांच्या लग्नामध्ये, त्यांच्या कार्यक्रमामध्ये जी जेवण जेवणाला वाढणारी वाढपी होते ते महाराजाच्या पोशाखामध्ये होते. बहुतांशी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये चित्र दिसत नाही, त्यांनी ते वेगळे पण दाखवलं. त्यांच्या लग्नाची जर आपण बारकाईने सगळ्या गोष्टी बघितल्या तर आपल्या लक्षामध्ये येईल ना की त्यांनी साधेपणाच केलं आहे. तुम्हाला धामधूम का वाटतीये की त्यावर खर्च झाला? त्यांची कुवत आहे, त्याच्याकडे लाखो रुपये आहेत, त्याच्या कुवतीप्रमाणे त्यांनी खर्च केला. त्यांनी केला म्हणून तुम्ही करा अशातला भाग नाही ना. असंही हा डायलॉग काय प्रत्येकासाठी लागू नसतो किंवा कीर्तनामधली प्रत्येक गोष्ट प्रत्येकासाठी लागू नसते. ज्यावेळेला ते श्रीमंतासाठी बोलतात त्यावेळेला त्या गोष्टी श्रीमंतालाच फक्त लागू होतात, गरीबाला लागू होत नाहीत. त्यामुळे एक गोष्ट समाजातल्या प्रत्येक स्तराला लागू होते अशातला भाग नाही. साधेपणानं लग्न करा ही संकल्पना ज्यांना घेतल्याच्या नंतर, स्वीकारल्याच्या नंतर फायदा, आर्थिक फायदा होणार आहे, तुमच्यावर कर्ज होणार नाही, अशा लोकांनी ती घ्यायची आहे. ज्यांच्याकडे मुबलक पैसा आहे त्या लोकांनी चार पैसे खर्चले तर अडचण नाही, असं मला स्पष्टपणे वाटतं. बाकी राहिला विषय साधू संतांनी त्यांच्या बोलण्यामध्ये त्याच्या वागण्यामध्ये साम्य असायला पाहिजे, बिलकुल असायला पाहिजे. पण इंदुरीकर महाराज काय साधू संत नाहीत, ते कीर्तनकार आहेत. आपल्यापैकीच एक तो व्यक्ती आहे, तोही एक बाप आहे. त्यांनी जे काही सांगितलं त्यातलं चांगलं घ्यायचा प्रयत्न करा. ट्रोलिंग करण्यापेक्षा मान्य की तुम्ही इंदुरीकर महाराजांना जे काही कीर्तन शैली आहे त्यावरती काही प्रमाणामध्ये टिप्पणी तुम्ही अवश्य करावी, जिथे ती चुकली असली ते चुकली म्हणून म्हणावं, त्यात काही शंका नाही. परंतु काही कार्यक्रम असतील तर ते कार्यक्रम करत असताना बाप म्हणून त्यांनी जी काही आपल्या इच्छा आकांक्षा आहेत किंवा त्या मुलीच्या काही इच्छा आकांक्षा आहेत ते पूर्ण करण्यासाठी त्याला जे करावं वाटलं त्यांनी ते केलेलं आहे. बाप म्हणून, कीर्तनकार म्हणून तुम्हाला आम्हाला ते प्रबोधन करत असतील, ते प्रबोधन वेगळं हे वेगळं असं जरी म्हणता येत नसलं तरी ते वेगळं असतं. तुम्ही जर या पद्धतीनंच अपेक्षा करणार असाल तर मग महाराष्ट्रामध्ये सुद्धा राजकीय लोक आहेत ना अनेक, ज्या लोकांनी अनेक आश्वासनं दिलेली आहेत, आश्ना आश्वासनं देऊन इलेक्शन लढलेलं आहे आणि सत्तेवरती आलेत आणि त्यातले एकही आश्वासन ते पूर्ण करत नाहीत.
त्यांना मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणावर ट्रोल केलं जात नाही. त्यामुळे मला वाटतं चुकीचं आहे. जे असे कीर्तनकार लोक आहेत त्या लोकांच्या वागण्या आणि बोलण्यामध्ये कमीत कमी अंतर असलं पाहिजे, त्याचा मेळ लागला पाहिजे हे मान्य आहे. परंतु प्रत्येक वेळा ते व्हायला पाहिजे अशातला भाग नाही. आपण मात्र ते जे सांगतायत त्यातलं जे आपणाला योग्य वाटतं ते आपण स्वीकारलं पाहिजे, त्या अंगानंच कीर्तनाकडे बघितलं पाहिजे असं मला वाटतं.